राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार उत्तम जानकर हे निवडणूक आयोगाकडे आपला राजीनामा देणार आहेत. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे माळशिरसचे आमदार उत्तमराव जानकर हे शनिवारी पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. ते लवकरच आपल्या आमदारकीचा राजीनामा देणार असल्याचं विधान हे खळबळ उडवून देणार आहे. ते येत्या 23 तारखेला दिल्लीतील मुख्य निवडणूक आयोगाला हा राजीनामा देणार आहेत.
परंतु तालुक्यातील आक्रोश काय थांबायचा दिसत नाही. काल धानोरेमध्ये ग्रामसभा झाली. त्या ग्रामसभेमध्ये लोकांनी आपले हात वर करून 1206 लोकांनी, म्हणजे त्या गावामध्ये मला 963 एवढीच मतं आहेत आणि 1206 लोकांनी हात वर करून मतदान केलं, म्हणजे जवळजवळ 243 मताचा फरक धानोरे या गावामध्ये सुद्धा मला त्या ठिकाणी दिसला. आणि त्यासाठी धानोरे गावाने ही दोन्ही पुस्तकं आहेत, ही इलेक्शन कमिशनकडं आम्ही 23 तारखेला जाणार आहोत आणि 23 तारखेला हे प्रतिज्ञापत्रासह धानोरे गावामधील, मारकडवाडी गावामधील लोकांनी आम्हाला अफिडेविट करून दिलेला आहे आणि तुम्ही हे निवडणूक आयोगासमोर मांडून आमच्या गावामध्ये इलेक्शन कमिशननं आमच्या गावामधली मतं गेली कुठं हे बॅलेट पेपरवर दाखवू द्या किंवा त्या VVPATमधून चिठ्ठी बाहेर काढून दाखवू द्या, अशा प्रकारची मागणी त्या ठिकाणी केलेला आहे.
ते म्हणाले, धानोरच्या 1200 लोकांनी याआधीच प्रतिज्ञापत्र देऊन इलेक्शन कमिशनरनं येऊन आमच्या गावाची पडताळणी करावं असं म्हटलं होतं. माझ्यावर या तालुक्यातून प्रचंड असा दबाव आहे, त्याचमुळे मी येत्या 23 जानेवारीला माझ्या आमदारकीचा राजीनामा देत असल्याचे जानकर यांनी जाहीर केलं आहे.